सर नमस्ते, तुमचं नाव आणि इथला पत्ता सांगा.
मी उमाकांत उत्तरेश्वर कुंभार, राहणार पोहनेर.
बर. बर.
माझी जमीन अपसिंगा शिवारात येते.
बर.
आणि तीस गुंठ्याची वांग्याची सुपर गौरव पंचगंगा दहा
जिल्हा धाराशिव आहे.
जिल्हादार.
बरं बरं.
दिल जिल्हा धाराशिव.
आणि तालुका धाराशिव.
हां.
ओके.
आणि ही सहा चारवर लावण असताना मी ड्रीप करून बिना मल्चिंगचं लावलेलं आहे.
बर.
आणि लावल्यापासून ह्याला मी पूर्ण भूमी अमृतची खतं दिलेली आहे.
बर बर बर.
आणि भूमी अमृत पहिल्यांदा दोन लिटर सोडलं, परत पाच लिटर सो सोडलं, त्याच्यातलं बी थोडं आहे.
हं. हं, हं.
आणि भूमी अमृतची जी टॉनिक आहेत,
बर.
हं.
तुम्हाला व्हिडिओ पाठवला होता बघा.
हं, हं. म्हणजे तुम्ही ते ग्रो पॉवर,
हां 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 सर हां सर
मॅजिक ब्लूम,
पेस्ट ऑल आउट.
हां हां हां
हं?
मॅजिक ब्लूम वगैरे सोडलं होतं,
मॅजिक मॅजिक ब्लूम.
बरं बरं बरं. ओके.
सायझर वगैरे.
हां हां
हं.
म्हणजे सगळंच वापरताय तुम्ही.
हां पूर्ण टोटल शंभर टक्के पूर्ण.
बरं. या पूर्वी
आता कॅन्ड फेंड माझे सगळे घरी जपून ठेवले ते मी, मी जपून ठेवले, टाकून दिले नाही ती
जपून ठेवले ती, म्हणजे शंभर टक्के वापरताय.
हां.
शंभर टक्के वापरताय तुम्ही.
पूर्ण पूर्ण.
ओके.
आणि तुम्हाला पिकात काय फरक दाखवला त्याच्यामुळं, टाकल्यामुळे ते?
माझ्या वावरात तर माझी आणखी मी दोनदा लावली होती बरं, तीनदा लावली होती तशी.
हां.
पूर्वी.
तर ह्या रानात इथून इकडे मिरची होती पहिली, आणि ती बी असं सॉईल म्हणजे कोल्हापूरची कुठली तरी कंपनी होती,
हं.
हां.
त्याच्यावरती मिरची केली होती.
हां.
बरं.
पण मिरची म्हणावीशी आलती, पण मला वाटत नव्हतं एवढ्या स्पीडमध्ये वांगं वाढेल म्हणून
हं.
वाढ.
बरं
या औषधावर.
हां.
बरं बरं.
जेवढा मला वेळ मिरचीला अगर पहिल्या वांगेली लावा लागला होता,
हां.
हं, हं.
एक दुप्पट वाढ, फुल दुप्पट आहे वांग.
म्हणजे या वर्षी वांग्याची बघताय तुम्ही दुप्पट वाढ आहे. बरं बरं बरं.
तर मला ही म्हणते जे रात तुझ्याकडून वांगी राहायच लागली तिची,
हां.
हं, हं.
आता काय डोकं हे करायची पाळी आली,
आता वांगी जर झाडाकडे बघितलं आपण तर हां पूर्ण वांगी गच भरले ते.
बुडच दिसत नाही आणि वांगी बी दिसत नाही ती.
तुमच्या पशीच तिथं पण वांग आहे.
हां
आता तो आपण बघू शकतो बरं का इथं, तर पूर्ण बोडापासून अं, बघू शकतो पानाखाली पण वांगीच वांगी आहेत तिथं बरं का, पूर्ण गच्च भरलेत.
हा हो का हो का हो का हो का.
पूर्ण वांगे आहेत.
आणि ह्याच्यातलं किती मोठं वांग असू द्या, एक तेलात टाकलं न थोडी फोडणी दिली नंबर एकचं वांग लागतं.
हां. बरं, चव पण अं, एक नंबर आहे.
चव चव चव.
बरं
आम्ही वांग्याची पार्टी करतो.
बर.
ही मी माळकरी आहे आणि ही खाद्य सगळं करते ती.
हां. बर बर.
ही नगमध्ये ती मटण होमासाठी वांग्याची पार्टी करता नगमध्ये आम्हाला मटण
हां, एवढे वांगी बाहेर लागतात, काय कारण आहे, काय वाटतंय? हां हां, म्हणजे वांग्याचीच पार्टी.
वांगी फ्राय वांग्या तळून हे भातात टाकून.
बरं बरं. हां हां. बरं, आता बाजारातले वांगे खात असाल त्याच्यात आणि ह्यात किती फरक पडतोय तरी?
भरपूर फरक.
बरं.
चवी चवीला का
हां हां.
बरं बरं. आता तुम्ही शेजारीच आहे त्यांच्या, तर अं, ह्यांनी वांगी केली आहेत, मेथी बी केली, मगाशी आपली चर्चा झाली.
हा. हे आता हे आपण बसलो, ही मेथीचा सारा काढून नेलाय. आता हे तुम्ही विजिट तुमची उशिरा झाली.
हा बरोबर आहे. ही मेथी पूर्ण काढलेली आहे.
मी त्यांना या म्हणलो नाही तरी पण हाय दाखवायला आपल्याला थोडी.
ही ही असल्या उन्हात
हो, तिथं घेऊ आपण थोडं.
हां,
असली मेथीची लस्टर आणि हे न ते न का लय बेकार लस्टर.
हां हां. म्हणजे असल्या अं, एकदम उन्हाळ्यात सुद्धा.
बाजारात भांडणं व्हायची
हा,
आता मार्च संपत आला पूर्ण,
व्यापाऱ्याची मा त्या घेणाऱ्याची
हा.
मला
एप्रिल चालू व्हायला.
शेवटला रा- काय
द्या, मला द्या म्हणून. हा.
हम्म.
बरं बरं. विशेष काय वाटलं त्या मेथीमध्ये, समजा करत नाही तर उन्हाळ्यामध्ये जळते म्हणून?
नाही नाही, लय भारी लस्टर फिस्टर, मेथीला वाढ इतकी चांगली, पुन्हा मोकळी भाजी खाताना चव वेगळी.
बरं बरं बरं.
हा, म्हणजे पूर्ण सेंद्रियाचा आर्क असल्यासारखं पिकात.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे ते अं, चांगली आली होती मेथी आपली.
हम्म, हम्म.
Okay okay. आणि अं, रोगराईच्या बाबतीत काय म्हणसाल?
काय नाही, काय नाही, रोगराई काहीही नाही, काहीच नाही.
रोगराई काहीच नाही. आता आपण जर वांगे बघितली सर, तर वांग्याला किती स्प्रे झाले रोगासाठी?
हम्म. अहो, ही वांगी तोडली
हं.
चार ते पाच
तर ह्याच्यात
हा,
आता पोचतो ह्या स्टेपला.
हा
बरं बरं. म्हणजे आता आणि तोडे किती झाले तुमचे?
खरं सांगतो बरं का, माझं ही नाही नाही प- पाच सहा तोडं कसं झालं म्हणतो, तो वाढायला चालू आहे,
पाच सात तोडा झाला असतील, पाच सात तोडा होऊन झालं ते. हा.
चा- चालूच आहे. <laughs> बरं बरं.
चालूच आहे थोडा. वडील येते, वडील म्हणजे वडिला नाही, भाऊ भाऊज येते ती, मी आलो की तोडतोय.
हा हा. एका झाडावर किती वांग्याचा लोड असेल बरं? किती वांगे असतील एका झाडावर?
सध्या एका झाडावर तीस चाळीस वांग असेल की सध्याच्या घडीला.
तीस चाळीस वांगे एका झाडावर आणि कळ्या वेगळ्याच.
सध्याच्या घडीला तीस चाळीस. काळ्या वेगळ्या फुलं
कळे वेगळं.
बरं बरं
वेगळी जायची. सध्या तीस चाळीस वांगा एका झाडाला.
बरं बरं.
हा.
आता वांग्याकडे जर आपण बघितलं बरं का, खरंच वांगे गच भरलेली आहे ती.
हम्म.
पण अं, विशेष म्हणजे वांग्यावर कीड वगैरे अं, कुठं दिसत नाही.
आतापर्यंत जवळजवळ एक पन्नास साठ कॅरेट वांग गेलं असेल, त्यात एकही वांग किडकं निघालं.
एकही वांग किडकं म्हणजे तुम्ही शेजार आहे, तुम्हाला माहिती आहे सगळं इथलं.
आत्ता एवढ्या आता आपण बसला, एक प्रत्येकाच्या हाताला चार चार झाडं येतील, कुठं बी वांग किरकं दाखव.
बरं. हां,
कुठंच
कुठंच
हा, एक बी
नाही.
वांग नाही, कुठंच नाही.
नाही, कुठंच
किडकं वांग नाही.
इथं आपण बघतोय तर वांग्याची अं, पानं सुद्धा एकदम भारी आहेत.
नाही.
कुठं वांग्याच्या पानाला सुद्धा कीड नाही.
हम्म.
आता इतर लोक असतील बरं का वांगी करणारे, तर केमिकलवर करतात, रासायनिकवर करतात, तर त्यांचं अं, बघतोय तर आपलं स्प्रे भरपूर होतात, वांग्याचे किडक्याचं प्रमाण भरपूर आहे.
हम्म.
तर तुमचं किडीचं प्रमाण किती आहे?
हम्म.
वांगे किती किडतात काढल्यानंतर दिसतात?
मायनस मायनस म्हणजे जास्तीत जास्त म्हणलं तर एक दोन टक्के वांगी किडकी निघाली असतील बघ.
बरं बरं बरं. म्हणजे नगण्य प्रमाण आहे आणि स्प्रे पण नाहीत त्या तुलनेत.
हा हा नाही नाही म्हणल्यातच ब- जमा किडकं वांगच नाही.
किडकं वांगच नाही म्हणलं जमा आहे असं आहे. बरं बरं. आणि पूर्वी असं किडकी वगैरे वांगे अं, असं एवढं प्रमाण असायचं का?
हम्म, नाही नाही. लय पूर्वी ते किडक्या वांग्याचं ते लय प्रमाण.
हम्म, लय बांधावर आम्हाला चालता येत नव्हतं, तिथं वांगी केली तेव्हा
हा, इतकं
हां हां.
मी रस्त्यावर त्या बांधावर सगळी वांगीच,
निम्याला निमी वांगी टाकून द्यायची, किडकी आहे ती आहे ती ते आहे त्याच्यामुळं.
बरं बरं.
चालताच येत नव्हतं.
बांधच भरायचा पूर्ण किडक्या वांग्यानं. बरोबर. आता
आता बघायला भेटा
आता नाही
बरं बरं.
नाही.
<laughs> म्हणजे टाकतच नाही तुम्ही.
हां हां. आता ह्या वांग्याला
नाही त्या भोपळ्याच्या प्लॉटमध्ये पाच झाडं टाकली ती. हे तुमचं जे भूमी चार्जर आहे.
हां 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 तुम्ही पण प्रयोग केला आता.
हम्म.
हा, पाच झाडाला टाकलाय.
बरं बरं
तुम्हाला बघायचं असलं तर ती पाच झाडाची ज- ती पाच झाडाची पानं वेगळीच आहे ती, आणि ज्यांना औषध पडलं नाही त्यांची पानं वेगळीच आहे.
बरं. वेगळीच आहे ती.
हा.
आणि किती दिवसात हे बदल जाणवलं तुम्हाला?
हे आम्हाला जवळजवळ बदल जाणवायला, असं आम्हाला जाणवलं नाही बदल, पण पुन्हा आमच्या लक्षात आलं की आम्ही ह्या पाच झाडाला ते औषध टाकलेलं होतं.
हां.
होतं म्हणून ती वेगळे दिसायला लागली.
हा, एवढीच पाच झाडं का वेगळी दिसायला लागली, पुन्हा ध्यानात आलं.
बरं बरं बरं. हां, नंतर नंतर तुमच्या लक्षात यायला लागलं.
हा, असं झालं.
बरं बरं बरं.
आणि पलीकडल्या पाच वळीला वांग्याला मी बेड टाकून खात टाकत असताना तिथं बी मी पाच झाडाली खात टाकला होता भूमी
हा
अमृतचा.
अमृतचा.
हां.
बरं.
हा, पतंजलीच का?
तर हां
नाही नाही.
हा हा
तर ती त्या झाडाला रिझल्ट आला नाही बरं का.
हां.
हं, हं.
का आला नाही म्हणजे मला काय वाटलं माहिती आहे का, ती नुसतं भातन वरण त्यानं भरपूर खाल्ल्यात आपण दिल्या झाडा झाला.
हं, हं.
झालं.
हं,
पण जी का मेन टॉनिक आहे हे भूमी अमृतचं
लिक्विड भूमी
हं.
ही सोललेलंच नव्हतं, सोललंय कुठं इकडं.
चार्जर.
हं, बरं.
हम्म
म्हणजे जेवढ्याला टाकलंय ते वेगळे दिसायचे आणि ज्याला टाकलं नाही
हम्म
आणि त्याचा भोपळा बघा आणि बाकीचे भोपळे नंबर एक भोपळा दिसते, चव बी तसाच देतो.
ते बरं, जेवढा सोडलं तेवढा भोपळा चांगला आहे.
हम्म
बरं बरं.
राईट.
अ, आता ही जी वांगी बघतो आपण, ह्याला फ्लॉवरिंग ही तर जबरदस्त दिसते बरं का.
अहो देवाला फुलाची माळ कशी घालतो
हां.
<laughs> तसं झालं ना.
नाही, माल नाही, मालाला नो चॅलेंज.
आता दुर्दैव आपलं
हम्म.
भाव नाही,
मार्केटमध्ये आपल्याला
भाव नाही
भाव नाही,
भाव नाही.
वांग्याला भाव.
भाव नाही त्याच्यामुळं अं, वांगी तोडायचा कटाळा करताय जरा सध्या. बरं बरं. आता जरी मोठी वांगी झाली तर तोडून टाका जावं म्हणजे कसं.
माझी वाहतूक पडते पन्नास रुपये,
हां.
पन्नास रुपये काढणे जाते, आडत्याला पदर द्यायचं काय मी.
हम्म. हां, नाही बरोबर आहे.
बरोबर.
सिच्युएशन अशी आहे की आपल्याला ते परवडत नाही.
बरं मी हे सोप सोनं मोप असलं तरी माझं मार्केट गेल्यावर मध्ये गेल्यावर का कोळसाच आहे की, कारण
बरोबर आहे.
बरोबर.
त्या मार्केट संग ही मार्केट म्हणजे वांगा
तरी पण तुम्ही जे आता मेथी वगैरे घेऊन जाता, आपला जे भूमीच्या जवळचा माल आहे.
अहो अन्न होते ती त्या मेथीसाठी तरी <laughs>
हां, बरं बरं.
हे काय मेथीच काय असल्या टेम्परेचरला कोथिंबीर बघायची तेव्हा ती तेच आहे.
तेल पल्ल्याने कोथिंबीर
बरं.
तेल पण आता बघा तुम्ही
दिसते.
होय का?
कोथिंबीर.
होय, इकडे दिसते ह्या गाळ्यामध्ये वगैरे कोथिंबीर राहिलेली दिसते थोडीफार,
मेथी सुद्धा बघा
हम्म.
ती सुद्धा खूप चांगली आहे.
पहिल्यापेक्षा नंबर एक, बुडापासून शेंड्यापासून हिरवगार पान आहे आणखी
असल्या टेम्परेचरला बिगर फवारणीचं म्हणजे भाजीपाला सुद्धा बिगर फवारणीचा.
बरोबर आणि मेथीला आणि कोथिंबीरला काय वापरलं होतं आपण?
म्हणजे फवारण्या नाही त्या जास्त तुमच्या.
हा, फवारणीच नाही त्याला.
तिथेच
बरं बरं.
हा.
तीच वापरलो.
तेवढं.
आणि काय केलं तर मी दोन वापस यायचा मुद्दा म्हणून ठेवलं होतं, बघायचं म्हणलं परत इकडची ज्या मेथीला जी भूमी अमृत सोडलं होतं मी पाटात, ती लगेच आठ ही पंधरा दिवसातच तिनं तिसरं चौथं पान टाकलं.
हा हा. हम्म. हम्म.
म्हणजे फास्ट वाढवत.
आणि हिकडली जी मेथी होती ती चौथ्या पाचव्या पानावर बळणं, ही ज्यावेळेस सहावी आली ती त्यावेळेस ती तिसऱ्या चौथ्या आली
हं.
हा.
बिन न सोललेली.
बर.
हं.
आणि मग मी काय केलं माहिती आहे का, भूमी अमृतचा आणि ती वॉटर कोणता आहे ते
हा
स्प्रे दिला, लगेच दुसऱ्या दिवशी पाण्याच्या पाठीमागं स्प्रे दिला.
हा.
हां, ते
हं.
ह्याच्या दुप्पट त्याची परत वाढ दिसायली
सिलिकॉन.
सिलिकॉन.
मला. म्हणलं इकडं जास्त वापरण्यापेक्षा तिकडं
हं.
हा.
कमी वापरलेलं परवडतंय म्हणलं आपल्याला.
हं, हं.
आणि रिझल्ट सुद्धा मला चांगला दिसायला.
भारी.
बरं.
कर बावड्या.
आता ह्याची मुळी वगैरे कशी आहे?
मुळी
हे मोडी माऊली.
झाडाची मुळी
बाकी झाडाला कोणत्या बी झाडापाशी जावा तुम्ही, माल म्हणजे प्लॉटला असे
रामकृष्ण हरी. हो का माऊली?
बघा, एक नंबर मुळी पेरून.
हो का, पहिला खत टाकलेला.
पहिला खत अजून काय त्याच्यामध्ये?
आणि हे हो का इकडं, हो का माऊली, रामकृष्ण हरी.
मुळे.
हो का माऊली, हो का ही नाही ही हे
लय जारवा सुद्धा लय म्हणजे कमी पाण्यावरच आहे बरं का अजून.
हम्म, हम्म.
पाणी फक्त दहा मिनिटं
आता मला लई
माती
पाणी चालतं. आणि
इथून पुढे मोठी भीती वाटायली पाण्याची मला.
माती पण मऊ झाली ना.
हां, चहापत्तीने माती झाले.
माती कशी झाली आणखी त्याची? चहापत्ती.
नाही, वांग्याचा प्लॉट जर बघायचा म्हणलं तर एकदम सुंदर दिसते प्लॉटचं, काय नादच करायचं नाही, एकदम भारी प्लॉट आहे.
वाचलाय माझा ह्याच्यामुळं आणखी.
बरं, कसं काय?
काय माझी मिठी बी गेली असती, सगळंच गेलं असतं माझं तर.
हां हां.
दोनदा डीपी जळाला
बरं बरं.
हा
जर मला उमा कर चालू इंजिन
बरं बरं.
हा
घे दोनदा म्हणून, हा
दोन वेळेस मोकळं पाणी दिलं.
मोकळं पाणी झालं.
दोनदा पाणी ह्यानं मला दिलं.
हम्म, हम्म. बरं.
आणि इथून पुढे सुद्धा मला ह्याचीच अपेक्षा आहे बरं का, मला दुसरं कोण सुद्धा नाही.
<laughs>
कारण मला काल मला वाटेल आता पुढला प्रश्न लई मोठा आहे, म्हणलं आपला देव आता विठ्ठलापेक्षा शैलेश पाटील.
काय
<laughs>
बरोबर आहे.
बरं, आता भूमीच्या जर वापरलं तुम्हाला खर्च कसा वाटतंय?
लई कमी आहे,
हां,
एक लय कमी,
लई कमी आहे.
लय कमी,
झिरो मेंटेनन्स.
आम्ही वही आणली तुम्हाला जाता जाता दाखवतो, लांब कशाला.
झिरो मेंटेनन्स. बरोबर. <laughs>
तुम्हाला मग आपलं दोन एकर टमाट्याचं सुद्धा आपल्याला ट्रीटमेंट द्या.
क्लिअर माझं या दिवशी ही फवारणी, ही एवढं औषध
आता टमाटा आपल्या ह्याच्यावर करायचा आहे, कारण तुम्ही प्रयोग करून बघितला.
हा, समोर डोळ्यासमोर दिसायला लागले की हा, तुमचं सब बोलून आणि ऐकून आहे का समोर दिसायला लागले.
हा, बरोबर आहे. <laughs> समोर दिसतंय तुम्हाला. बरोबर आहे, बरोबर.
बरोबर आहे.
आणि ह्याच्यामध्ये आता तुम्ही म्हणता टेस्टमध्ये पण बदल वगैरे दिसतोय, कीड पण नाही, रोगराई पण नाही म्हणताय, तर ह्याला केमिकल पण तुम्ही किती अं, रोगासाठी वगैरे कुठलं काय वापरलंय का?
काय काय नाही, केमिकल प्लॉटच्या दहा मीटर जवळ सुद्धा आणलेलं नाही.
गरज पडली नाही का? बरं बरं बरं.
हा हा, पंपात सुद्धा टाकली नाही.
बाटलीच आणली नाही. बरं, पूर्ण विषमुक्त प्लॉट आहे हा.
हा हा, पूर्ण ह्याचं रेसिड्यू जरी तुम्ही चेक केला तरी ह्याच्यात एक पॉईंट इतकं केमिकल सापडणार नाही.
बरं. हां हां. सापडणार नाही काहीच.
हा
दोनच वर्षाचं पोरगा माह्याचं, दोन अडीच वर्षाचं,
हां हां.
पूर्ण सेंद्रिय प्लॉट.
त्याला वांग तर थोडं दिलं का ते पूर्ण वांग खाल्ले आणि खातं छोटं.
हां. बरं बरं.
हा मी चव देत
जेवढं चव आहे ह्या वांग्यामध्ये
टेस्ट आहे.
आणि ती किती वेगानं खात असेल बघा.
लहान लेकरांना सुद्धा एवढं वांग आवडायला लागले. आता तुमच्या हातात वांगे आहेत बघा, तुमच्या हातातली वांगी जर बघायला म्हणलं तर अं, चमक बघा कशी आहे, चमक. आणि हे कातड बघा कसं आहे, प्लॅस्टिक सारखं नुसतं, एवढं म्हणजे त्याला ग्लेजिंग आहे, कसं चमकतंय ते.
लस्टर कसलं आलं त्याच्यावर?
हो, लस्टर एक नंबर आहे.
लक्ष्म्या पुढे असते ते बघा कलर दिलेले वांगे एकदम कशी एकदम.
हो, सेम सेम सेम. एवढं म्हणजे त्याला नॅचरलच एवढं शायनिंग आहे, एवढं म्हणजे क्वालिटी पण चांगली आहे. आता
मी तर म्हणतो शेणखताला सुद्धा एवढा रिझल्ट भेटला नसता नसता भेटला.
शेणखताला पण भेटत नाही.
तेवढा भूमी हाय रिझल्ट.
बरं.
हाच डोळ्यासमोर आता जी काय
आणि कमी खर्चामध्ये चांगली शेती आहे.
हम्म, कमी खर्च आणि असल्या टेम्परेचरला असलं पिकाचं ग्रोथ म्हणजे असलं हे
म्हणजे एवढ्या टेम्परेचरमध्ये पिकं साधा साधायला लागलेत, भाजीपाला असो किंवा वांगे असो.
हा हे
बरं.
ती पण कमी पाण्यात आणि कमी खर्चात.
महत्वाचं आहे, सगळ्यात महत्वाचं आहे त्या. हा, कमी खर्च.
रोगराई विशेषतः कमी आहे आपल्याकडं. Okay okay.
तीन जानेवारीची लावण आहे.
हम्म, बरं.
आज त्र्याऐंशी दिवस झाले.
बरं.
हम्म.
कंप्लीट आज त्र्याऐंशीवा दिवस आहे. तीन जानेवारीची लावण.
बरं.
बरोबर, तीन दिवस.
तुम्ही BHUMI CHARGER TECHNOLOGY वापरून अं, समाधानी आहेत का?
समाधानी नसायला काय प्रश्नच नाही.
समाधान ही सुद्धा शब्द मला तर फिका वाटतं ह्याच्यात.
फिका वाटायला लागलाय. <laughs> बरं बरं.
काय
तुम्ही समाधानी
हां
समाधान नसायला तुम्ही काय करा,
म्हणताय, समाधानीच्या पुढलं काहीतरी समाधान.
हां.
तुमचीच एक टीम घेऊन या आणि वांगी तोडून घेऊन जावा, त्याच्यात किती वांगी खिडकी निघते ते आम्हाला सांगा.
बरं बरं, म्हणजे चॅलेंज देताय तुम्ही डायरेक्ट. <laughs> बरं बरं, म्हणजे किडकं वांगच घावणार नाही.
हा,
गावणार
म्हणजे बा तुम्ही की तुमचे तुम्हीच.
बरं बरं. अं, BHUMI CHARGER TECHNOLOGY आता वापरताय तुम्ही बरं का, तुम्हाला अनुभव आला, इतर शेतकऱ्यांना काय सांगाल परिसरातल्या जे वांगी करतात किंवा इतर भाजीपाला?
हीच आता बदललाय म्हणल्यावर ही दुसऱ्याला का बदलणार नाही?
बरं आता
नाही ना, मी मला डोळ्यासमोर दिसलं ही,
नाही ना, उघड आहे नाही आता
हा
त्याच्यामुळे मी म्हटलं आपल्याला हे
स्टेप बरोबर आहे नाही.
बरोबर आहे.
ट्रीटमेंट द्या.
आज मी ही घेतलंय, त्याला कळलं ही का आहे,
हम्म. बरं.
ही का आहे.
बरोबर आहे.
मग त्याशिवाय ही म्हणला का तुम्हाला की बाबा मला वांगे ही टमाटे मला तुमच्या हे
बरं, म्हणजे आता त्यांनी पण थोडा अनुभव बी घेतला आणि तु- अं, तुमचा प्लॉट बघून ते आता टमाट्याला पण
टमाट्याला टमाट्याला
अहो, अनुभवाचा विषयच नाही ह्याच्यात, रोज डोळ्यासमोर माझं दिसतंय ही.
वापरणार.
प्लॉट समोर.
डोळ्यासमोर आहे, बरोबर आहे.
मी ह्याला काय फवारताना ही म्हणत होता, अरे उमा ही गटारीतलं खडूळ पाणी असलं कशाला तू वापरतो काय हे आहे ही विषय म्हणजे आता काय नाही
रामकृष्ण हरी.
हां हां
नाही काय ही विषय झालेला आहे,
हां.
येड आहे
बोललेला आहे ह्याला.
बरोबर आहे.
मग माझ्याकडे लक्ष देत नव्हती.
हा,
हे काय का फवारा नाही, काय काय करत
हां हां
अरे यायला म्हणलं रोमा तू असलं काय बी म्हणलं, असं जर म्हणलं एवढे एवढे जर होत असतं
नाही.
हां.
तर म्हणलं लोकांनी शेतीला वेगळ्या पद्धतीने केलं.
केली असती, बरोबर आहे.
बरोबर.
बरोबर आहे की.
हं.
बरं, आता ती म्हणलेलं कुठे तर आपण चुकीत ठरला
हा.
बरोबर आहे, तुम्ही चुकीत ठरला.
म्हणजे चूक मान्य केली मला.
नाही ना बाबा,
मग ये- ये- येडानं इतिहास रचला.
येड्याने ते तरसला.
ही सार्थक गोष्ट परंपरेने योग्य आहे.
बरोबर आहे, बरोबर.
<laughs>
नाही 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 म्हणलेली गोष्ट कुठे जरा आपल्याला कळालं ती.